नमस्कार, मी ॲडव्होकेट विक्रम सावळे. निवडणुकीचा निकाल आणि निकालानंतरची होणारी आता स्थित्यंतरं, खरं तर आमच्या राष्ट्रवादीच्या उमेदवार सौ अर्चनाताई पाटील यांचा पराभव झाला. पराभव झाल्यानंतर मानण्याखेरीज तुमच्याकडं कुठलाच ऑप्शन नसतो, परंतु ज्या संख्येने जो हा पराभव झालेला आहे तो खरोखर आमच्या राष्ट्रवादी आणि महायुतीतल्या घटक पक्षांसाठी हा धक्कादायक आहे, अनपेक्षित आहे. म्हणजे लोकशाहीमध्ये लोकांनी दिलेला कौल मांडल्याशिवाय तुम्हाला पर्याय नसतोच, आणि जरी मांडला परंतु मला या निमित्ताने एक गोष्ट आवर्जून या ठिकाणी सांगायची आहे की गेल्या 1.5-2 वर्षामध्ये बार्शी तालुक्यामध्ये विद्यमान आमदारांनी मतदारसंघासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करून जी कामं केली आणि कामं केल्यानंतर कुठल्याही लोकप्रतिनिधीला हे अपेक्षित असतं की मी ज्या भावनेने ही कामं आणलेली आहेत आणि लोकं कामाच्या प्रती आनंदी राहून आणि निष्ठेने तुम्हाला मी सांगतो मतदान करतील, परंतु तसं बार्शीच काय एकूण या विधानसभेच्या 6 मतदारसंघामध्ये हे घडलेलं नाही आहे. दुर्दैवानं, मी दुर्दैवानं याच्यासाठी म्हणतो की ज्या पद्धतीनं बार्शी तालुक्याच्या विकास कामांची गती आत्ता होती याला कुठंतरी मी म्हणणार नाही की आमच्यामार्फत किंवा कुठल्याही महायुतीतल्या जे सत्तेमध्ये आम्ही बसलेलो आहोत याच्यामार्फत खीळ घातली जाईल, परंतु कुठेतरी तुम्हाला मी सांगतो काम करणाऱ्या प्रतिनिधींचं मोराल डाऊन या निमित्तानं झालेलं असतं. काय अपेक्षा होती? ठीक आहे, मला मान्य आहे की एकूण या राज्यामधलं फोडाफोडीचं राजकारण हे जनतेला मान्य नव्हतं. कांदा आणि सोयाबीनच्या प्रश्नामध्ये विशेषतः हा धाराशिव लोकसभा मतदारसंघ आणि मराठा आरक्षणामुळं एक जे काही ध्रुवीकरण झालं याचा निश्चितपणे या विद्यमान खासदारांना त्या ठिकाणी फायदा झाला. सन्माननीय ओमराजे निंबाळकर त्या ठिकाणी मताधिक्याने निवडून आले, परंतु पाचही विधानसभा किंवा सहाही विधानसभा मतदारसंघातली आमदार आणि लोकप्रतिनिधी केलेली कामंही प्रचंड आहेत. सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब जरी आज महाराष्ट्र त्यांच्या नावाने जरी खडे फोडत असेल, त्यांच्या राजकारणाला जरी नावं ठेवत असेल, तर पर्यायानं बार्शी तालुका म्हणून बघत असताना मी बार्शी तालुक्याचा एक पक्षाचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी प्रमुख म्हणून बोलत असताना मला हे जाणवतं आहे की त्यांनी जो दिलेला जो निधी आहे हा विक्रमी आहे. असं नाही आहे की त्यांनी या बार्शी तालुक्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. या जसं उपमुख्यमंत्र्यांनी निधी दिला, अर्थमंत्री म्हणून अजितदादांनी सुद्धा या तालुक्याला निधी दिला. अजितदादांनी सुद्धा तुम्हाला सांगतो प्रचंड बार्शीवर प्रेम केलं. याही पूर्वी सोपलसाहेब असताना सुद्धा निधी दिलेला आहे. मतांचा फरक मी समजू शकतो, परंतु 50-50 हजार मतांच्यापेक्षा अधिक मताधिक्याने लीड हे तुम्हाला सांगतो काम करणाऱ्या प्रतिनिधीला कुठेतरी त्याचं खच्चीकरण केल्याचं हे निश्चितपणे त्या ठिकाणी जाणवत आहे. म्हणजे आपण ज्या भावनेनं तुम्हाला मी सांगतो मतदान करतो निश्चितपणे, म्हणजे देशामध्ये तरीही देखील जर बघितलं तर NDAला लोकांनी कल दिलेला आहे. 292 जागा आसपास जागा त्यांनी दिलेल्या आहेत, मताधिक्य दिलेलं आहे, परंतु या मतदारसंघातला हा जो निर्णय आहे तो धक्कादायक आहे.
कुठल्या प्रकारची कामं या ठिकाणी आपल्या लोकप्रतिनिधी केलेली नाहीत. रस्त्यांचे विषय असतील आणि आता नव्याने उपसा सिंचनाचं जे काम आहे, काही झालं तरी राजाभाऊ आपलं त्या ठिकाणी आपल्या बार्शी तालुक्यातल्या नागरिकांचं, शेतकऱ्यांचं स्वप्न पूर्ण करतील. उत्पादन वाढीसाठी आवश्यक असणारं शेतकऱ्याला विशेषतः पाणी हा महत्त्वाचा जो विषय आहे तो प्रामुख्याने पूर्ण करतील, याच्याविषयी माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही. यांना मुख्यमंत्री राज्याचे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांनी ऑलरेडी मंजुरी दिलेली आहे. काम वेगानं प्रतिपदावर चालू आहे. परंतु या सगळ्या बाबी करत असतानासुद्धा आपण सुद्धा नागरिक म्हणून काही गोष्टी आपण अभ्यासल्या पाहिजेत की आपण ज्यावेळेस हे मतदान करत असतो एखाद्या घटकाचं एखाद्या घटकाची विजय नाराजी समजू शकतो. तात्कालीन काही काही त्याच्या संदर्भामध्ये काही विषय असतील, परंतु ज्या पद्धतीनं मतांचं धार्मिक आणि जातीय ध्रुवीकरण झालं, खरोखर हे महाराष्ट्रातल्या राजकारणाला हे अभिप्रेत नव्हतं. म्हणजे एक कली एखादा समाज पूर्णपणे एखाद्या पक्षाच्या विरोधामध्ये जाऊन करतो. अरे अजितदादा थोडेच धर्मवेष्ट आहेत किंवा त्यांनी कधी धर्मावर राजकारण केलं हे मला तरी आजपर्यंत कधी आठवत नाही. पक्षाची प्रत्येक धोरण आहेत, परंतु हे सगळं बघत असताना तुम्हाला मी सांगतो, आपण आपल्या याही बाकीच्याही समाजाने विचार करायला पाहिजे होता की आपल्याला या ठिकाणी मतदारसंघामध्ये राजाभाऊंनी जी काम आपल्या मतदारसंघामध्ये आपल्यासाठी केलेलं आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी ही अँटी मुस्लिम म्हणून रंगवली गेली किंवा ते अजिबात तुम्हाला सांगतो मुस्लिम धर्मियांचं काहीच हित पाहत नाहीत अशा पद्धतीनं जे रंगवलं गेलं, याचा फार मोठा फटका या मतदानामध्ये महाराष्ट्रामध्ये विशेषतः पडलेला आहे. ज्यावेळेस एखादा लोकप्रतिनिधी पंतप्रधान म्हणून मुख्यमंत्री म्हणून काम करत असतो त्यावेळेस समजा एखादी योजना आहे तर ती सरसकट सगळ्यांच्या अंमलामध्ये येते. अन्नधान्य फक्त केवळ कुठल्या विशिष्ट जातीला धर्माला बघून दिलं जात नाही. शासकीय जे काही वैद्यकीय शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्यासुद्धा सरसकट सगळ्यांना लागू पडतात. शासन म्हणून, शासन करते म्हणून ही जबाबदारी त्यांच्यावर असतेच. लोककल्याणकारी राज्यामध्ये यांना सगळ्यांचीच कामं बघावी लागतात. परंतु आपण मतदान देताना मात्र ज्या पद्धतीने ध्रुवीकरण केलं हा एक वेगळा मेसेज मला वाटतं, चुकीचा मेसेज या पद्धतीने महाराष्ट्र राज्यामध्ये गेला असं मला काही हरकत नाही. यानंतर आरक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा राज्य सरकारने विशेषतः शिंदे सरकारने तुम्हाला सांगतो अतिशय सकारात्मक अशी पावलं त्या ठिकाणी उचलली गेली. काही निर्णय त्यांनी त्या बाबतीमध्ये चांगले घेतले. शासन दरबारामध्ये राज्याच्या वतीनं अतिशय आक्रमकपणे भूमिका मांडली. कुणबी दाखल्याच्या प्रसंगामध्ये तुम्ही कुठल्याही मतदारसंघामध्ये बघा, बार्शी तालुक्यामध्ये जास्तीत जास्त कुणबी दाखले काढून देण्याचं काम टेबल लावून काम झालेलं आहे. मग तुम्हाला शेतीसाठी पाणी आहे, रस्ते आहेत, ज्याला आपण मूलभूत विकासासाठी जी कामं केलेली आहेत याच्या पलीकडे आता तरी काय लोकांसाठी काय करावं. तरी देखील जनतेचा मूड आपण जरी तपासून बघितला आणि लोकांनी तो जो कल दिलेला आहे हा आमच्यासाठी निश्चितपणे अनपेक्षित आहे. परंतु याचा अर्थ आम्ही खचलेलो नाही आहे. विरोधकांनी स्वतःची पाठ बडवून घेण्यामध्ये याच्यामध्ये खूप मोठी शाबासकी स्वतःला घेण्यामध्ये काही अर्थ नाही. परंतु अर्थात विजयाचा आनंदोत्सव साजरा करा, तुम्हाला त्याच्याबद्दल शुभेच्छा आहेत, नाही असं नाही आहे. परंतु एक लक्षात घ्या, हे जे काही झालेलं आहे तो जनमताचा जो काही कौल आहे तो लोकांनी दिलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही खूप काम केलेलं आहे, तुम्ही खूप क्रियाशील राहिलात गेल्या 4-5 वर्षात 10 वर्षामध्ये, म्हणून लोकांनी तुम्हाला स्वीकारलेलं आहे. अशा कृपा करून तुम्ही समजूतमध्ये राहू नका. उमेदवाराची स्वतःची ढब, स्वतःची त्यांनी निर्माण केलेल्या मतदारसंघामध्ये ओळख आणि राज्यातल्या राजकारणामध्ये कांदा, सोयाबीन, त्याचबरोबर मराठा आरक्षणाचा विषय आणि नाही म्हटलं तरी मी अत्यंत प्रांजळपणे कबूल करून तो बेरोजगारीच्या प्रश्नावर लोकांनी, युवकांनी विशेषतः मतदान त्या ठिकाणी केलं. आम्ही लोकांपर्यंत पोचायला कमी पडलो. मतदानाच्या आमच्या जे काही कामं केलेली होती ती लोकांपर्यंत पोचवायला माध्यमांनी आम्हाला निश्चितपणे सहकार्य केलं. त्याच्याविषयी म्हणजे आम्ही त्या माध्यमांचं या ठिकाणी सहकार्य मानतोच, परंतु कुठेतरी लोकांचं तुम्हाला सांगतो इंटेन्शनली लोकांपर्यंत पोचून आमचं काम आम्ही सांगायला कमी पडलो, याबद्दल आमच्या मनामध्ये कुठली तीळ मात्र शंका नाही. परंतु बार्शीकर तमाम या मतदारसंघातील लोकांना माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी एखादा कागद घेऊन बसा आणि या ठिकाणी विद्यमान आमदारांनी किंवा आमच्या अजितदादा पवार साहेबांनी या बार्शी तालुक्यासाठी दिलेली कामं, केलेली कामं आणि त्याउपर याच्या आधीच्या जे कोणी मुख्यमंत्री असतील त्यांनी केलेली कामं याची आपण जर गोळाबेरीज केली तर आपल्याला निश्चितपणे तो फरक जाणवेल. आपल्या येणाऱ्या पिढीसाठी, पुढच्या भवितव्यासाठी जे काही मूलभूत कामं केलेली आहेत, हा निवडणूक स्वतः वैयक्तिक जरी नसली तुम्हाला मी सांगतो तर लोकप्रतिनिधींना ही अपेक्षा असते की आम्ही एवढी कामं केलेली आहेत. दिल्लीत ही अपेक्षा असते, गल्लीत ही अपेक्षा असते आणि राज्यात ही अपेक्षा असते की ही जी काही कामं केलेली असतात ते कामं बघून तरी लोकं आम्हाला उचलून धरतील, पण तसं होताना दिसलेलं नाही. का कोणास ठाऊक लोकं कुठल्या तरी अशा एका गोष्टीच्या खूप पाठीमागे गेली. पराभव तर निश्चितपणे थोड्याफार फरकाने अपेक्षित होता, पण हा एवढा मोठा पराभव खरोखर आम्हाला डायजेस्टेबल नाही आहे, हे मी अतिशय प्रांजळपणे कबूल करतो.